साठ रुपये, सत्तर रुपये,
बरं, पंच्याहत्तर करा.
सहाशे पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्याण्णव रुपये, पुरे सातशे रुपये, एक रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये,
एक्क्याऐंशी, शहाऐंशी, नव्याण्णव, एक, बारा, कॅमेरा, सोळा,
सोळा रुपये, सातशे सोळा, सातशे सोळा, एक दोन तीन, बोला बरं का.
डबल डी, चार चार पाचशे नव्याण्णव डायरेक्ट.
डबल डी बोला. चार, दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे दहा, तीनशे अकरा, तीनशे अक्कावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, चारशे रुपये, चारशे दहा, चारशे अकरा, काय करायचं?
किती नव्याण्णव? सहाशे नव्याण्णव आहे, सहाशे नव्याण्णव, सहाशे नव्याण्णव. बरं करा एक, करा एक तेजस,
चारशे एकवीस, पंचवीस, चारशे तीस रुपये, एक तेजस,
एक
चारशे तीस, एकतीस, चाळीस रुपये, सरकार चाळीस आहे,
एक तेजस, एक शिवम. अरे काय तुला
चारशे चाळीस करा, एक तेजस करा, एक सरकार करायचं का?
हा मी नाही, <laughs> मी नाही. एक शिवम, एक शिवम,
एक सरकार आणि चारशे आणि एक्कावन्न रुपये. चला पुढे.
एक शिवम का?
दोनशे, अडीचशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे रुपये, चारशे एकवीस, पंचवीस रुपये, तीस, चाळीस रुपये, चारशे एक्कावन्न रुपये.
तेजस सव्वीस
ते चारी एकत्र आहे.
एक का चारशे एक्कावन्न, एक विकास करा, काय विकास करा, विकास
विकास आमले करे
करा पण नाही नाही
त्याच्यातच त्याच्यातच आहे ते चारी मध्ये.
बोला. पाचशे, सहाशे, सातशे, आठशे, नऊशे, अकरा, एक हजार, एक हजार एक्कावन्न, एक हजार एक्कावन्न, ऐंशी,
साठ, नव्वद.
काय करायचं? अकराशे रुपये,
थांबा आमले बघू द्या मला.
हा बघ बघ चांगलं आहे घे याला.
विकास आमले रोजच येतोय बाबा.
घ्या घ्या घ्या.
अकराशे रुपये करा डीएसपी.
तू बरोबर आला का तू?
विकास आमले का ऐकत
दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये, तीनशे अकरा, एक्कावन्न, चारशे रुपये, एक्कावन्न, चारशे एक्कावन्न, पंचावन्न, पाचशे,
अकरा करा बावन्न करायचं. एक डायरेक्ट एकावन्न, बरं बावन्न, साठ,
त्या आवडत झाला.
द्या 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 द्या
पाचशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये विकास म्हणा, विकास. चारशे रुपये, एकवीस, तीस, चाळीस, काय
अकरा, बावीस, एकतीस, एकेचाळीस,
द्या ते.
करायचं? चारशे चाळीस, एक्कावन्न,
एकावन्न
आता ते बावन्न करून टाक.
बावन्न, चारशे बावन्न तेजसचे, पंचावन्न, छप्पन,
बरं द्यावले आपले जण पंचावन्न करणं.
छप्पन,
साठ,
साठ, एकसष्ट, चारशे एकसष्ट,
एकसष्ट,
सत्तर,
सत्तर, एकाहत्तर, चारशे एकाहत्तर तेजस.
एकाहत्तर,
एक फरशी आहे, बोला. चारशे रुपये, चारशे एकवीस, एक्कावन्न,
काय फरशा,
पंचावन्न.
पंचावन्न, छप्पन, साठ, एकसष्ट,
छप्पन, एकसष्ट,
एकाहत्तर एकाहत्तर
हा एकाहत्तर, बहात्तर, चारशे बहात्तर.
बहात्तर.
तेजस चवळी बोला.
ते आता एक टाकणार आता काय
दोनशे, अडीचशे, तीनशे रुपये,
नाही सोडलं, नाही सोडलं, आपल्याला काय फरक पडतो? आपल्या थोडी आदत चालायची.
तीनशे एकावन्न, चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये,
पाचशे रुपये घेतलं, पाचशे
नाही बा, आपलं काय म्हणून.
चारशे दहा, चारशे अकरा, चारशे अकरा, चारशे पंचवीस, पंचवीस माझे बोलून घ्या. तीस रुपये, चाळीस रुपये, एकावन्न रुपये,
किती मोठं आहे, बावन्न.
पंचावन्न रुपये, साठ रुपये,
त्याच्यातून गुळातून किस काढल्याच्या एकसष्ट.
चारशे एकसष्ट, चारशे एकसष्ट.